नमस्कार मित्रांनो, ब्लॉगमध्ये आपलं स्वागत आहे. आपण बैलगाडा घेऊन जात आहोत घरी. आता आपण आपल्या शेतातलं कामं करून पूर्ण कामं झाले, आता संध्याकाळ झाली मित्रांनो. तर आपण आपलं बैलगाडा घेऊन जात आहोत घरी आणि आपला रस्ता येण्यासाठी पाहू शकता तुम्ही. चले, हट. हळूहळू आपण बैलगाडा घेऊन जात आहोत मित्रांनो. रस्ता येण्याचा रस्ता आहे. हट. केळीचे झाडे लागले आहेत. हडे. आणि त्यांना असं आपलं येण्या जाण्यासाठी रस्ता आहे, कच्चा रस्ता आहे, पण एकदम मस्त आहे. पाऊस असो या उन्हाळा असो, पण रस्ता मात्र कच्चा रस्ता आहे. आपला येण्या जाण्यासाठी काही अडचण येत नाही. आपण आपल्या पर्यायानुसार जात असतो आणि रस्ता आपला येण्या जाण्याचा रस्ता असा आहे आणि खूप छान पद्धतीने आपण ट्रॅक्टर असो, बैलगाडी असो, आपण निवांतपणे घेऊन जाऊ शकतो. आणि आपण पाहू शकतो, आपलं चुलीवरचं जेवण बनवतो म्हणून आपण लाकडं, आपलं बरं बकऱ्यांसाठी चारा, परत बैलांसाठी चारा. पाहू शकता, आपण गाडामध्ये बैलांसाठी पण चारा घेऊन जात आहोत. परत आपल्यासाठी स्वयंपाक बनवण्यासाठी पण लाकडं घेऊन जातो, परत बकऱ्यांसाठी चारा पण घेऊन जातो आहे. आणि आपला हा रस्ता मित्रांनो पाहू शकता, अशा पद्धतीने रस्ता आहे. त्या रस्त्याने आपण जात आहोत. बैलगाडा घेऊन हळूहळू जात आहोत. आपल्या शेतातलं कामं पूर्ण करून मात्र आपलं वखर होता, वखरणी करून आणि आपलं संध्याकाळ झाली, आता आपण जात आहोत घरी. मित्रांनो, आपलं पूर्ण काम आपण आपटून जात आहोत घरी आणि आपलं जाण्या येण्याचा रस्ता आहे मित्रांनो, असं पाहू शकता तुम्ही. अशा पद्धतीने बघा जाण्याचा आणि आपलं पाहू शकता पुन्हा एकदा आपला बैलगाडी कशी भरलेली आहे पाहू शकता. आपली बैलगाडी ही आपल्या बकऱ्यांसाठी चारा भरून बांधून घेतलेला आहे. आपलं स्वयंपाक बनवण्यासाठी लाकडं आहेत आणि आपलं बैलसाठी मकाचा करपडा भरून घेतलेला आहे. त्यांनाही आपण खायला देऊ शकतो घरी, म्हणून आपण इमर्जन्सीसाठी घेऊन जातो घरी. आपला कधी आलं आलं नाही शेतात तर आपण त्यांना एक मक्याचा करपडा घरी खायला ठेवू देतो मित्रांनो. अशा पद्धतीने आपण बैलांसाठी नियोजन करून.